नमस्कार मित्रांनो, आपण आहोत सिना कोळेगाव नदीवर उभा आहे. बघा बघा किती पाऊस आला बघा एका रात्रीमध्ये. काल पर मी व्हिडिओ टाकला होता तेव्हा एवढं पाणी नव्हतं. आता बघा या उसामध्ये पाणी आहे, पूर्ण पाणी पुलाला लागलं आहे. मी लांबोटी पुलावर उभा आहे, बघा बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतो का पाणी कुठं लागलं आहे. बघा बघा पाणी किती जवळ आलं आहे. पाणी म्हणजे पन्नास साठ फुटावर फक्त पाणी राहिलेलं आहे. पूर्ण शेतामध्ये लोकांची शेतं पाण्याखाली गेली, ऊस पाणी पाण्याखाली गेलेली आहेत. बघा किती नुकसान झालेलं आहे. दोन लाख क्युसेक्सनं पाणी सोडण्यात आलं आहे. अजून पण त्यांनी एकावन्न हजारने फ्लो वाढवला आहे म्हणता येतं. तरी बघा जर असं जर पाणी जर वाढ वाढत राहिलं तर हा लांबडीचा पूल पाण्याखाली जायची शक्यता आहे. त्यामुळे पूर्णपणे सोलापूर पुणे नॅशनल हायवे हा पूर्णपणे बंद होऊन जाईल. वर जर असं जर पाऊस जर चालू राहिला तर बघा किती पाणी वाढलेलं आहे. दोन्ही तर तिकडे पण लोक पाणी बघायला लागले त्या साईडला. बघा किती पाणी आले बघा, लोकांच्या ऊसामध्ये पण पाणी झालं आहे खूप. दोन हजार एकोणीसपेक्षा हा महापूर खूप जोरात वाढला. एवढं दोन हजार एकोणीसला पण एवढं पाणी जवळ नव्हतं, ते पण एवढं पन्नास फुटावर पाणी राहिलेलं आहे. बघा पूर्ण सगळ्या शेतात पाण्याखाली गेले गेलेले आहेत. बघा किती पाणी चालू आहे, बघा तुम्ही बघू शकता. असा महापुराचं रोज रूप आहे, किती महापूर जोरात आलं तुम्ही हो का. तुम्हाला पाणी दाखवतो हो का, पाणी किती खाली आलं हो का. बघा कुठं पाणी खाली बघा. जर असा जर फ्लो जर चालू राहिला कायम लोकांची शेतात पाण्याखाली, लोकांची उस उसाने पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे सरकारने लवकर लवकर पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना पट लवकर लवकर भरपाई द्यावी हीच विनंती सरकारला. बघा.